Welcome to Sakhi सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला सर्वात प्रथम नऊ वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष सर्वांना आनंदीचं, भरभराटीचं, सुखसमृद्धीचं आणि शांततेचं जावो हीच प्रार्थना करते आणि आजच्या रेसिपीला सुरुवात करते. नवीन वर्षानिमित्त सर्वांचेच तोंड गोड गोड करावे म्हणून गाजराचे गुलाबजामुन बनवले होते. खायला खूप टेस्टी आणि खूप खमंग असे झाले होते. सोबतच मिनी समोसेही बनवले होते आणि चहा तर होताच. सर्वांचीच गुड मॉर्निंग अतिशय छान आणि खूप फ्रेश अशी झाली. सर्वात प्रथम तुमच्यासोबत गुलाबजामुनची रेसिपी शेअर करत आहे. दोन्ही जर रेसिपी एकत्र केल्या तर व्हिडिओ खूप मोठा होईल, तसे व्हायला नको म्हणून सर्वात प्रथम गाजराचे गुलाबजामुन कसे बनवायचे ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आणि उद्याच्याला किंवा थोड्या वेळाने समोसाची रेसिपी शेअर करते. या ठिकाणी मी अर्धा किलो खव्यापासून मस्त असे गुलाबजामुन्स बनवले आहेत. मोठ्या कढईमध्ये बनवले आहेत. खूप छान आणि खूप टेस्टी असे हे गुलाबजामुन झाले होते. रात्रीच बनवले आहेत, त्यामुळे अजून भरपूर गुलाब गुलाबजामुन शिल्लक आहेत. जे कोणी आपल्याकडे येईल त्यांना तोंड गोड करण्यासाठी हा पदार्थ अतिशय छान असा मस्त राहतो. काही जरी नाही झाले तरी आठ ते दहा दिवस आरामात टिकतो, म्हणून मी गुलाबजामुन्स बनवायचाच निर्णय घेतला. चला तर याप्रमाणे तुम्ही गुलाबजामुन्स बनवा. जे कुणी येणारे गेस्ट वगैरे असतील त्यांच्यासाठी खूप छान आणि मस्त अशी तोंड गोड गोड करण्याची ही रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी मी गुलाबजामुन्स बनवण्यासाठी अर्धा किलो खवा, अर्धा किलो गाजर आणि एक किलो साखर वापरलेली आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, जर चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. अर्धा किलो खवा, अर्धा किलो गाजर असे हे प्रमाण मिळून जवळजवळ दोन ते अडीच किलोचे हे गुलाबजामुन्स होतात, जे आरामात कमीत कमी आठ ते दहा दिवस तरी टिकतात. या ठिकाणी मी कोवळे कोवळे जे गाजर आहेत, अगदी लाल भडक असे गाजर आणले होते, त्याच्या वरच्या साली काढून घेतल्या. साधारणपणे अर्धा किलो एवढे हे गाजर आहेत. साली काढून त्याचे छान गोल गोल आकारामध्ये काप करून घेतले आहेत. एक कप दूध टाकलं आहे आणि हे जे मिश्रण आहे किंवा हे जे गाजर आणि दूध आहे हे कुकरमध्ये आपल्याला याच्यात तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत. जर आपल्याला गुलाबजामुन जास्त दिवस टिकवायचे आहेत तर ही प्रोसेस नक्की करावी. जर ते आपल्याला दोन तीन दिवसच ठेवायचे असतील तर वेगळी पद्धत आहे, पण हे मला दहा ते पंधरा दिवस तरी टिकवायचे होते म्हणून या ठिकाणी मी तीन ते चार शिट्ट्या याच्या काढून घेतल्या. पूर्ण जे मिश्रण आहे ते थंड झाल्यानंतर स्मॅशरच्या साहाय्याने हलकंसं स्मॅश करून घेतलं आणि नंतर मी याला मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. मिक्सरला शिजवून नंतर मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर खूप छान अशी याची पेस्ट होते. त्यानंतर अर्धा किलो खवा तोही छान स्मॅश करून घेतला, कारण खव्यामध्ये खूप साऱ्या गुठळ्या असतात आणि काळा काळा एक असा पदार्थ असतो जो खवा तयार करताना कितीही टाळला तरी तो होतो. तर तो खवा जो आहे तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. खव्यामध्ये एकही दुधाची गुठळी राहायला नको म्हणून हा खवा जो आहे तो स्मॅशरने छान स्मॅश करायचा आहे. आणि नंतर आपण जे तयार करून ठेवलेलं दूध आणि गाजरचं जे बॅटर आहे त्यामध्ये हे टाकून द्यायचं आहे. अर्धा किलो गाजर आणि अर्धा किलो हा खवा हेच बॅटर झालं एक किलो. आता साधारणपणे एक किलो तरी याला मैदा लागतो. या ठिकाणी मी एक किलो मैदा चाळून घेतला आहे आणि जसं जसं यामध्ये मैदा मावल तसं तसं मी यामध्ये मैदा जो आहे तो टाकत आहे आणि या याचा आपल्याला छान घट्टसर एक पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. पिठाचा छान घट्टसर गोळा बनवून घेण्यासाठी आपल्याला आठ ते दहा मिनिटाचा वेळ जातो. सॉरी, मी यामध्ये मध्ये थोडासा खाता सोडा टाकला होता, ते मी दाखवायचं विसरून गेले. असे मस्त जे पीठ आहे ते छान फुलले गेले पाहिजे. आता हे पीठ आपल्याला पाच ते दहा मिनिट तरी रेस्टसाठी ठेवून द्यायचे आहे. पाच ते दहा मिनिट झाल्यानंतर मस्तपैकी हे पीठ जे आहे ते अजून छानपैकी थोडंसं फुललं जातं. आता या पिठाचे छोटे छोटे आकाराचे गोल करून घ्यायचे आहेत. आज मुलांचं म्हणणं होतं की नेहमीच आपण गोल आकाराचे गुलाबजामुन्स बनवतो, पण ह्यावेळेस आपल्याला गोल आकार द्यायचा नाही, तर उभ्या आकाराचे आपल्याला गुलाबजामुन्स बनवायचे आहेत. हातावरती अगदी छोटंसं पीठ घेऊन मी उभ्या आकाराचे गुलाबजामुन्स याप्रमाणे तयार करून घेतले आहेत. खूप जास्त मोठेही नाही आणि खूप जास्त छोटेही नाही. मस्त असा याला आकार देऊन घ्यायचा आहे. अगदी अर्ध्या मिनिटामध्ये एका गुलाबजामुनला आकार देऊन होतो. याचप्रमाणे मी या ठिकाणी सर्व गुलाबजामुन्सला आकार देऊन घेतला आहे. दोन प्लेट माझ्या मा पूर्ण भरलेले आहेत. या ठिकाणी मी तुम्हाला एकच प्लेट दाखवली आहे, पण दोन प्लेट पूर्ण भरले आहेत. खूप छान आणि खूप सुंदर हे दिसत आहे. हे सर्व बनवण्यामध्ये माझा अर्धा तास तरी गेला आहे. या ठिकाणी मी पावणे दोन किलो साखर घेतली आहे. ही साखर आपल्याला एका मोठ्या आकाराच्या कढईमध्ये टाकून पाक बनवून घ्यायचा आहे, कारण तळताना कढई जरी छोटी असली तरीही चालेल किंवा भांडं जरी छोटं असलं तरीही चालेल, पण जेव्हा आपण पाक बनवणार आहोत तेव्हा ते भांडं मोठ्याच आकाराचं असायला हवं, कारण त्यामध्ये हे गुलाबजामुन जे आहेत ते आठ ते दहा दिवस राहणार आहेत. या ठिकाणी मी दोन ग्लास पाणी कढईमध्ये टाकले आहे. ही मोठ्या आकाराची व्हाईट कढई आहे. दोन ग्लास पाण्यामध्ये मी दीड ग्ला सॉरी दीड किलो साखर ॲड केली आहे. आता आपल्याला याचा हलवून हलवून पाक तयार करून घ्यायचा आहे. पूर्ण साखर बुडेल एवढे पाणी आपल्याला घ्यायचे आहे. ग्लासचा अंदाज तुम्हाला नाही आला तर. गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला आता हाय ठेवायची आहे. हाय फ्लेमवरती आपल्याला हा पाक करून घ्यायचा आहे. जर आपल्याला असं वाटलं की पाक थोडासा घट्टसर होतो तर यामध्ये वरून थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. गरम पाणीच टाकायचं आहे. जर तुम्हाला असं वाटलं की नाही साखर थोडीशी कमी पडत आहे तर वरून थोडीशी साखर ॲड केली तरी चालते, पण या ठिकाणी मी आता ना पाणी ॲड केलं आहे ना साखर ॲड केली आहे. दीड किलो साखर घेतली, त्यासाठी दोन ग्लास पाणी ॲड केलं आहे. हेच आपलं परफेक्ट असं प्रमाण आहे.
साधारणपणे सहा ते सात मिनिटांमध्ये आपला खमंग असा पाक बनवून तयार होतो. अर्धी कढई पाकाने भरलेली आहे. आता हा पाक आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. तत्पूर्वी मी यामध्ये दोन विलायची टाकून दिल्या आहेत. शेजारच्या गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल खूप छान गरम झालं आहे. त्यामध्ये आपण आता हलक्या हाताने जे गुलाबजामुन्स आहेत ते तळण्यासाठी टाकणार आहोत. मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याच पद्धतीने आपल्याला गुलाबजामुन जे आहेत ते तेलामध्ये सोडायचे आहेत. अगदी हलक्या हाताने गुलाबजामुन तेलामध्ये गेले पाहिजे, त्यांचा जो आकार आहे तो बिघडला नाही पाहिजे. साधारणपणे एक बॅच तळून घेण्यासाठी आपल्याला सहा ते सात मिनिटाचा वेळ लागतो. शक्यतो लो फ्लेमवरती किंवा मीडियम सॉरी मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे सर्व गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते आतमध्ये कच्चे राहिले कच्चे न राहावे म्हणून आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. थोडासा वेळ गेला तरीही चालतो, पण जो पदार्थ आपण बनवत आहोत तो छान आणि मस्त झाला पाहिजे. मस्तपैकी या बॉल्सला छानपैकी गोल्डन ब्राऊन कलर आला की मग याला आपल्याला तेलातून बाहेर काढायचे आहे आणि याचप्रमाणे आपल्याला बाकीचे जे गुलाबजामुन्स आहेत ते व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने. सेकंड बॅच आता आपण तळण्यासाठी टाकली आहे. पहिली बॅच आपण प्लेटमध्ये काढून घेतली होती, तिला आता आपल्याला सरळ सरळ पाकामध्ये टाकून द्यायचा आहे. प्रथमतः एक किंवा दोनच गुलाबजामुन टाकून चेक करायचा आहे की गुलाबजामुन पाकामध्ये वितळत तर नाही ना. एक किंवा दोन सेकंदात जर गुलाबजामुन नाही वितळले तर समजून घ्यायचे की आपले गुलाबजामुन अतिशय परफेक्ट झाले आहेत आणि नंतर सर्व गुलाबजामुन आपल्याला पाकामध्ये टाकून द्यायचे आहेत. सेकंड बॅच पाकामध्ये टाकण्याच्या अगोदर जी फर्स्ट बॅच आपण टाकलेली आहे ती एका साईडला चमच्याच्या साहाय्याने करून घ्यायची आहे आणि मगच सेकंड बॅच जी आहे ती दुसऱ्या साईडला टाकून घ्यायची आहे. असे केल्याने टेम्परेचर जे आहे तेही थोडंसं मेंटेन राहिलं जातं आणि ज्या जे गुलाबजामुन आपले पहिलेच पाकात आहेत तेही तुटण्याची शक्यता कमी होते किंवा असे केल्याने गुलाबजामुन जे आहेत ते छान सेट व्हायला मदत होते. म्हणून मी नेहमी ही प्रोसेस फॉलो करते. एक दोन तीन असे करत करत माझ्या जवळजवळ दहा बॅच तरी या पाकामध्ये गेलेले आहेत. आता हे गुलाबजामुन्स मी मुरण्यासाठी ठेवले आहेत. आता याला आपण सकाळी पाहणार आहोत. जेव्हा माझे सर्व गुलाबजामुन्स तयार झाले तेव्हा रात्रीचा एक वाजला होता. नवीन वर्षाची सुरुवात फटाक्याने अगदी मस्तपैकी झाली होती. सकाळी सकाळी मी उठल्याबरोबर गुलाबजामुन सर्व करायला घेतले. सकाळपर्यंत ते पाकामध्ये मस्त असे मुरले होते. खूप छान असे त्याला टेक्स्चर आणि कलर आला होता आणि खूप मस्त असे गुलाबजामुन झाले होते. सोबतच मी मिनी समोसेही सकाळी नाश्त्यासाठी बनवले होते. तर खूप छान मस्त असा हा बेत झाला होता. सर्वांनाच खूप भारी वाटले. गुलाबजामुन्सही खूप छान वाटले आणि समोसे तर सर्वांचेच फेवरेटच असतात.
गाजरापासून बनवलेले हे गुलाबजामुन्स कमीत कमी पंधरा दिवस तरी आर आरामात टिकतात. अतिशय सोप्या पद्धतीने हे हे गुलाबजामुन्स न तळता वाफेवर वाफाळूनसुद्धा ते आपण सहजच पाकामध्ये टाकू शकतो, पण ते गुलाबजामुन्स खूप जास्त दिवस टिकत नाहीत, म्हणून मी ही पद्धत वापरते. ही रेसिपी ट्राय करायला विसरू नका. नक्की एकदा याप्रमाणे गुलाबजामुन्स ट्राय करा, खूप छान होतात आणि घरातील सर्वांनाच खूप आवडतात. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, ही एक विनंती आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.